नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय पौष्टिक आणि चवीलाही भन्नाट अशी नाश्त्यासाठीची एक रेसिपी बनवणार आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकता, नाश्त्यासाठी पण बनवू शकता. अतिशय टेस्टी लागते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे, होतेही अगदी झटपट अशी. एक पंधरा मिनिटमध्येच आपली ही रेसिपी तयार होते. तर खूप जास्त वेळ पीठ भिजवायची वगैरे पण गरज पडत नाही. तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. तर आजची रेसिपी आहे ज्वारीच्या पिठाचा डोसा बनवणार आहे किंवा उत्तप्पा आपण म्हणू शकतो. तर खूप छान लागतो, बनतो पण पटकन. तर ज्वारीचं पीठ घेतलं मी दोन कप, कपने मेजर केलेलं आहे मी. त्यामध्ये एक कप रवा, डोसे जरा क्रिस्पी होण्यासाठी आणि बाइंडिंग पण छान येतं त्याला. एक कप रवा घेतला आहे आणि अर्धा कप दही घेतलं आहे. तर दही खूप जास्त आंबट नाही आहे, थोडं फ्रेश असतं तेच दही घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आवश्यकतेनुसार मी पाणी ॲड करणार आहे थोडं थोडं करून आणि ते विस्करने मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून त्याच्या गाठी नाही होणार. हे डायरेक्टली मिक्सरचं जे मोठं भांडं आहे त्याच्यामध्ये घेऊन आपण थोडं पाणी टाकून असं थोडं थोडं करत आपण छान त्याचं त्याची पेस्ट केली तरी पण एकजीव होतं, गाठी बिलकुल होत नाहीत. आणि जर गाठी होतात असं वाटलं तर ते आपल्याला जे गाळण आहे, मोठी गाळणी असते त्याने गाळून घ्यायचं, जेणेकरून त्या गाठी ज्या आहेत तर त्या पूर्ण मोडल्या जातील. जे पुरण वाटण्यासाठीची जी चाळण असते त्याने पण आपण गाळून घेऊ शकतो. ते दोन ते तीन मिनिट्समध्ये आपलं जे बॅटर आहे तर ते तयार होईल. आणि हे आपल्याला एक पाच दहा मिनिट आपल्याला थोडंसं भिजवून घ्यायचं आहे. अगदी जास्त वेळ भिजत ठेवायची काही गरज नाही आहे. आपल्याला डोसा बनवण्यासाठी चटणी वगैरे काही बनवायचं असेल तर ते बनवून घेऊ शकतो आपण. तेवढाच वेळ आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. त्यामुळे आपला जो ब्रेकफास्टचा मेनू आहे तो पण अगदी झटपट होईल. आणि रोज रोज काय बनवायचं, तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो मुलांना, तर वेगळं काहीतरी अशी रेसिपी होऊन जाते. तर मी पूर्णपणे बॅटर बनवून झालं की सगळ्यात शेवटी पाव चमचा इतका सोडा घेतला आहे, खायचा सोडा, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकलं आहे ॲक्टिवेट करण्यासाठी आणि ते परत एकदा छान एकत्र मिक्स करून हे जे बॅटर आहे त्याच्यावर झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिट आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे आणि चटणी बनवून घ्यायची आहे. तर मी याच्यासाठी तर ओल्या नारळाची चटणी बनवली होती, याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली, त्यामुळे आज मी काही रेसिपी वगैरे त्याची केलेली नाही आहे. तर बघू शकता हे बॅटर तयार आहे आणि मी ते थोडंसं भिजवण्यासाठी ठेवलं आहे आणि नंतर बघू शकता तुम्ही छान असं बॅटर तयार झालं आहे. आणि तुम्हाला थोडंसं घट्ट वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण रवा जो आहे तर तो भिजल्यामुळे थोडंसं फुगला जातो आणि बॅटर जे आहे ते थोडंसं घट्ट होतं, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी ॲड केलं तरी पण चालेल. त्याच्यानंतर मी तवा छान गरम करून घेतला आहे आणि त्यावर थोडंसं तेल स्प्रेड केलं आहे आणि हे डोशाचं बॅटर आहे ते एक पळी टाकलेलं आहे आणि खूप जास्त फिरवायचं नाही आहे, अगदी थोडंसं पळीने फिरवायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही असे छान जाळीदार असे उत्तप्पे आहेत तर ते तयार होतात. तर मी पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही पूर्ण रेसिपी डिटेल बघा. तर बघू शकता तुम्ही त्याला छान अशी जाळी सुटते आहे. तर अशी अतिशय टेस्टी अशी रेसिपी लागते ही. आणि जर आपल्याकडून डोसे बनवायचे असतील आणि बॅटर भिजवायचं राहिलं किंवा तांदूळ डाळ भिजवायचे राहिले आणि बॅटर बनवायचं राहिलं तर आपण हा पण एक छान ऑप्शन आहे सकाळच्या नाश्त्यासाठी. याला खूप जास्त वेळही लागत नाही आणि चवीलाही खूप छान लागतो आणि मुलांनाही फार आवडला. तर टिफिनसाठी पण मुलांच्या आपण हा पदार्थ देऊ शकतो, कारण पौष्टिकही आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.